म्हणणं आहे, आपलं काय म्हणणं आहे सर?
अतिरेकी हल्ला झाला की काहींना युद्ध जोर येतो आणि आम्ही त्वरित युद्ध सुरू केलं पाहिजे असं परिणामाची तमा न बाळगता असं काही जण वक्तव्य करतात, त्याच्याशी मी सहमत नाही. परंतु एक गंभीर प्रश्न या निर्माण झाला आहे की आज परवाचा जो अतिरेकी हल्ला होता हा काश्मीर खोऱ्यातीलच भारतीय नागरिक असणारा परंतु स्वतःला भारतीय न समजणाऱ्या अशा काश्मीरी तरुणाने केलेला आहे. आणि म्हणून काश्मीरात तरुणाची अशी मानसिकता का निर्माण झाली? निश्चितपणे पाकिस्तानमधून त्याला प्रोत्साहन देण्यात येतं, जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेकडून प्रोत्साहन देण्यात येतं. परंतु त्याचबरोबर आज जर महत्त्वाची गोष्ट असेल तर काश्मीरला जे एक विशेष दर्जा आहे जो आपल्या घटनेने दिलेला आहे तो रद्द करणं देखील अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून काश्मीर फक्त काश्मीरांचंच आहे ही भूमिका, मानसिकता त्यांची बदलवली गेली पाहिजे. काश्मीरमध्ये प्रत्येक भारतीयाला राहण्याचा, प्रॉपर्टी विकत घेण्याचा, विकण्याचा कायदेशीर व नैतिक अधिकार असला पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काश्मीर जनतेला आमचं काश्मीर म्हणजे स्वतंत्र राष्ट्र आहे ही भावना ह्या देशामध्ये अतिरेकी कारवाया वाढवण्याला कारणीभूत ठरत आहे असं मला वाटतं.